नमस्कार. तर संध्याकाळचा स्वयंपाक चालू झाला आहे आणि स्वयंपाकात काय नाही, आज ह्याची आपली मुगडाळ आहे, मुगडाळीची आमटी बनवणार आहे. तर इकडे मुगडाळ शिजवून घेतलेली आहे, अशी मुगडाळ शिजवून घेतलेली आहे. कढीपत्ता आहे आपल्या झाडाचा ताजा ताजा गावरान, मस्त वास येतोय. कोथिंबीर चिरलेली आहे इकडे आणि आपली हळद, मीठ, मोहरी, जिरी आणि इकडे लसूण, लसणाचा तडका वगैरे देऊन छान अशी आपल्याला बिना शेंगदाण्याची आमटी करायची, म्हणजे शेंगदाण्याचं कूट वगैरे काही टाकायचं नाही आहे. तर चला, अनुष्का आहे का गं बाळ? नाही. इकडं कढईत तेल टाकले, आता डाळ शिजवून घेतली होती, लसूण टाकूया. ये गं बाळ इकडं, की इकडं, एकच मिनिट. चिवला बोलावली, चिवला बोलावलं इथं. लसूण टाकलाय, कढीपत्ता टाकला, आपली जिरी मोहरी टाकायची, थोडीशी हळद आणि मीठ काय लागेल तेवढं, कोथिंबीर. काळा मसाला आपला. तिखट करू कस करू?
तिखट.
हं?
तिखट.
तिखट. आपला हा सुहानाचा गरम मसाला आहे, तो थोडासा टाकायचा. हिंग वगैरे सगळं असतं ना त्यात, त्याच्यामुळे तो मसाला टाकलेला चांगला. डाळ राईस करायचा का आमटीसोबत?
कर.
हं?
कर.
भाकरी करायच्यात आणि संध्याकाळचं आमच्या ह्यांना अशी पातळच भाजी लागते.
कर.
राईस करायचा मला जास्त करते.
आता बघूया कशी होती दहा पंधरा मिनिटात. एकदा उकळी आणायची आणि उकळी आणले की जरा गॅस कमी करायचा. ओके, अशा प्रकारे आपली आमटी झाली म्हणायचं. आता गॅस कमी केलाय, तिकडे राईस टाकलाय आणि आता करायची भाकरी. अशी झाली बा. चला भाकरी करते. नमस्कार. छानपैकी जेवण वगैरे झालं. चिवा थंडी वाजते का तुला? हम्म हा जा मग वरती झोप आता.
थंडी वाजते.
पॅन्ट काढून टाकली आहे.
कपडे बदलायचे.
त्यांचं काय चाललंय बघा. माप घ्यायचं काय चाललंय हो?
हां,
काय चाललंय?
काहीतरी करायला लागतं पोटापाण्यासाठी.
<laughs> घरचं काम केल्यावर नाहीत पैसे मिळत आहे ना.
घरचं घरचं काम संध्याकाळीच करायला लागतं होय मित्रांनो, दिवसा नाही करून.
पण काय करताय ते सांगा.
ते काय झालं,
हां
जे जे काम चाललंय त्याचं पडद्याचं दुकान आहे.
हां
ते म्हणलं पडद्याची मापं सांग तुला, बजेट सांगतो, पैसे किती होतात.
बर.
जर जुळलं तर ठीक आहे, त्याच्याकडून घ्यायचं बजेटमध्ये, नाही तर मग आपलं आपण त्याच्याकडून मजुरी घ्यायची.
हम्म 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 चालेल ना.
खिडकीच्या खाली किती पडदा सोडायचा का फेस घ्यायचा कशाला नाही तरी खाली लोंबता सोडायचा आहे.
सत्तेचाळ एकोणपन्नास करा किंवा अठ्ठेचाळ. हो.
पन्नास इंच करू.
काय आहे अनु मॅडम?
नाही, काहीच नाही.
हां काहीच नाही बाई. उद्या सकाळची शाळा आहे, आता बसून टेन्शन आलंय ना.
नाही, म्हणजे सगळं अभ्यास झालं, सगळं झालं, फक्त काय सकाळी लवकर उठायचंय.
पण थंडीचं जा वाटायचं. बरं चाललंय ह्यांचं. काय म्हणता मग अजून?
उठायचं काय नाही, पण लवकर जागे.
काय नाही मित्रांनो, एकदम व्यवस्थित.
हां हां
ती काय म्हणलं, आतलं एस एस ग्रिल पण करायचं ना, आपल्या स्टीलच्या खिडक्या करायच्या बघत होतो. <clears throat> ते काय होतंय, ज्याचं काम चाललेलं ना त्याचं आहे पडद्याचं दुकान. मग ते व्यक्ती म्हणला की दादा तुझ्या, मी म्हणलं माझ्या घराचं पडदं बसवायचं, तर तो म्हणला सांग मग, जर म्हणलं आपलं बजेटमध्ये जर बसत असेल तर काय करायचं, त्याच्याकडून <clears throat> पडदं घ्यायचं घराचं, आणि लयच किंमत सांगत असेल, लयच होत असेल महाग, तर आपलं आपण त्याचे काय चार पाच हजार रुपये मजुरी होईल ते आपले पैसे घ्यायचं.
हम्म.
असं
चार पाच हजारात पडदं कसे येतील?
काय दहा पंधरा हजार लागतील काय पडद्याला?
अयो, चार पाच हजारात नाहीच पडदा येणार. खिडक्या मोजा एकदा आपल्या.
किती, एक दोन तीन चार पाच आणि इथली एक सहा सात आठ नऊ दहा अकरा दरवाजा.
हां नऊ
<clears throat> ती कसं आहे मित्रांनो, पाच सहा हजार रुपये दे त्यांची वर.
चार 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 साडेचार हजार मजुरी आणि पडदं घ्यायला चालले ते तर तीस पस्तीस हजाराचं.
एवढं आणि तसलं हलकं घ्यायचं चारशे चारशे रुपये.
मग टाकूच नका ना लगेच.
हा, माझा बाप काय अंबानी आहे का, मी एवढं भारीतलं पैसे हे घ्याय.
होय, बाप्पा अंबानीला कमी आहेत काय मग?
तसं नाही, बजेट काढतोय मी, बजेट मी बजेट काढतोय, बजेट.
हा. नको नका, टाकूच नका मग.
मी काय लगी बसवत नाही मित्रांनो, मी बजेट काढतोय का नाही. मी म्हणलो का टाकायचं त्याला इचरायचंय आपलं आपलं जर
हा, म्हणजे तुमचं गणित चाललंय बाबा पडद्याला एवढं जातील. हा, मग ते सहा मग सहा महिने म्हणायचं बाबा पडद्याला एवढं जाणार आहेत, पडद्याला एवढं जाणार आहेत, पडद्याला एवढं जाणार आहेत, मग कुठंतरी कधीतरी ते आकडा हे होईल है ना.
हा आता ते चाललंयच काम म्हणल्यावर. यस, ते तसं नाही, गेलो त्याच्या शेताशी, त्याच्या तिथं काम चाललंय.
हं, हं, हं. हं. आधी कसं तुम्ही म्हणा दरवाजाला एवढं लागतील, दरवाजाला एवढं लागतील, मग ते तेवढं झालं. परत वरच्या काचाला एवढं लागतील, एवढं लागतील, एवढं लागतील, ते झालं. आणि परत मी वायऱ्यांना म्हणलं होतं, वायरला किती लागतील हो? सोळा हजार.
सोळा हजार वारीचं काम झालं.
हां, सोळा सतरा हजार.
आता आता बोर्डला लाईटीला वीस हजार रुपये लागतील, वीस हजार रुपये लागतील, वीस हजार लागतील.
हां, मग ते आता वीस येतील.
आता ते वीस आता येतील, म्हणजे आता ती कुठं आल्यात.
म्हणजे ते म्हणतात ना पॉझिटिव्ह थिंकिंग, असं आपण म्हणलं म्हणलं विचार केला.
हा आता ते जवळपास आले असत्यान, बारामतीपाशी आला असत्यान लाईटीचं बोर्ड, येतील लवकरच आपल्या घरी.
हं. या त्याला शिंदेवाडे लवकरच.
हा आता बारामतीत पडदा आहेत, पण मग ती येताना जवळची लागणार, मग लाकडी लागणार, मग आमची शिववा लागणार, आणि मग ती घरी येणार, शिंदेवाडीत येणार पडदं पण.
हं. शिंदेवाडी शिंदेवाडी येणार. शिंदेवाडीहून पण मग परत संदीप शिंदेच्या घरी येणार.
आणि आपल्या घराचा कलर तयार होतोय कंपनीत आणि <laughs> तयार झालाच नाही मग.
हा, ते कलरचं पण काढलंय की कलरला एवढं लागायचंय, कलरला एवढं लागायचे.
हा काढलंय. हा कलरला लय लागायच्यात, सत्तर हजाराचा कलर आहे, त्याच्यामुळे कलर जरा तयार होतोय कंपनीत.
कलर सगळ्यात जास्त कौलाचाच महाग जातोय. आम्ही पूर्ण कौलाला पण कलर करणार आहे.
खालच्या साईडनी घरात अंधार पडतो ना,
हा, तर तो कौलाचाच कलर महा एक बकेट जाते बघा अकरा साडे अकरा हजाराला कौलाची.
जाऊन दे जाऊन दे.
हम्म.
पण ते कसं घर आपल्या जेवढ्या पण चुका असतात, म्हणजे घर चुकलेलं असतं, कुठं काय बिताड वाकडं तिकडं कसं पण असतं. मग ह्या गोष्टी जर आपल्याला म्हणजे बाहेरच्या साईडने असो आतल्या साईडने असो, कलर आताच द्यायचा नाही, कलर वास्तुशांती झाल्या दिला तरी चालेल असं नाही.
हम्म.
कारण की जानेवारी महिन्यात माझा वाढदिवस आहे तेरा तारखेला. मग घराचं काय काम हो अगर ना हो, माझा विचार चाललाय माझ्या वाढदिवसाला वास्तुशांती करायची घराची. कारण की ज्या दिवशी मी जन्मलो तो दिवस शुभ दिवस आहे, त्याच्यापेक्षा चांगला दिवस असू शकत नाही असं माझ्या बुद्धीला वाटतं. म्हणून माझं काय वाटतंय, झालं झालंच तोपर्यंत जर बऱ्यापैकी घराचं काम तर जानेवारी महिन्यात तेरा तारखेला वाढदिवस, म्हणजे सक्रात असते चौदा तारखेला आणि माझा वाढदिवस असतो तेरा तारखेला.
<clears throat> आदल्या दिवशी माझा विचार चाललाय.
हम्म. तारीख लक्षात राहू द्या सगळ्यांनी आणि रोज आठवण करून द्या.
नाही नाही, विचार विचार चाललाय माझा.
हम्म.
काय झालं <clears throat> आहे नाही नाही काय झालं, माझं स्वप्न जरा वेगळं होतं.
विचार नका करू, रोज आठवण करून द्या ह्यांना.
म्हणजे मला काय वाटलं ह्या टायमिंगपर्यंत घराचा कलर, लाईटीची फिटिंग सगळं होऊन दारात झाडं लावून होत्या, मग तेरा तारखेपर्यंत वास्तुशांती करायची. आणि दारात म्हणजे कसं वाढदिवसा दिवशी म्हणजे एखाद्याचं हे असतो, काय असतो, स्टार असतो, म्हणजे ती स्वप्न असतं की तसं एक माझं स्वप्न काय होतं की माझ्या वाढदिवसा दिवशी वास्तुशांती करायची आणि त्या दिवशी सेकंड का व्हायना पण एक फोर व्हीलर आणायची वाढदिवसाला, म्हणजे कसे का असं म्हणजे माझं ती स्वप्न होतं.
हम्म. <laughs> सेकंड.
पण लय दिवस कमी राहिल्यात. आता किती डिसेंबर महिना चालू झाला आणि ते तेरा दिवस म्हणजे एक महिना तेरा दिवस म्हणजे पंचेचाळीस दिवसात एवढं काय गोष्टी होऊ शकत नाहीत. पण लाखाने जर झालंच वास्तुशांती म्हणजे <clears throat> तर मग एक छोटीशी पूजा घालून टाकायची, नाहीतर मग डायरेक्ट चार पाच महिन्यांनीच वास्तुशांती घालायची, असं टार्गेट आहे. जर तेरा तारखेपर्यंत
नोव्हेंबर आहे पूर्ण, अख्खा डिसेंबर जायचंय.
पंचेचाळीस दिवस आहेत, मी दिवस मुक्तोय बाहेर, हा जवळपास पंचेचाळीस दिवस आहेत.
हम्म, हम्म.
पण काय होतंय, <coughs> पण सगळ्या गोष्टीचं आलं पाहिजे. पण तोपर्यंत समजा आता लाईटीची फिटिंग होईल, बोर्ड आल्यात, बारामतीपाशी आल्यात, <coughs> त्याच्यानंतर पडदं तर काय बसवा म्हणून नियम नाही, म्हणजे ते काय एवढंही नाही बसवा म्हणून नियम नाही, त्याच्यावरचं नल्लं नाही माझं काय. पण गेलो शैतानशी तर ते म्हणतोय त्याचं काम केलंय मी व्यवस्थित, आवडलंय त्याला, तर ठीक आहे म्हणलं ओके डन दादा. <clears throat> ते म्हणतोय एकदम पडदं तसलं बसवायचं, तसलं जंकी बंकी नाही पण तसलं पडदं बसवायचं. कसलं लय लय सॉलिड पडदं आहे, तर मला लय आवडलेत.
तसलं म्हणजे कसलं? हम्म, हम्म.
<clears throat> देत आहे ती शेवटी दोस्ती केली हप्त्या नाही दोस्ती केली.
हप- हप्त्यावर द्या म्हणायचं. महिन्याला दोन तीन हजार देत जावं.
अगं आलेल्या मटेरियलमध्येच काय आहे, <clears throat> पडद्याचं सामान कुठं मिळतं ही मला कंपनी माहिती आहे.
हम्म. हम्म.
हे सांगताना सांगतात मीटर साडेतीनशे रुपये मीटर, चारशे रुपये मीटर, पाचशे रुपये मीटर. पण पडद्याचं जे कापड असतं त्याची कंपनी ऑलरेडी मला माहिती आहे. गेल्या वेळेस गेलतो पुण्याला, तिथंच गेलतो.
हम्म.
पडद्याचं काम कापड जे सगळ्यात हाय क्वालिटीचं आपल्याला साडेतीनशे रुपये स्क्वेअर फुटने देतात.
धरा की एक मिनिट.
जे पडद्याचं कापड साडेतीनशे रुपये स्क्वेअर फुटनी हे देतात, ते कापड आपल्याला मीटरवर मिळतं, लक्षात ठेवा मीटर. ते कापड असतं सत्तर रुपये मीटरपासून ते <clears throat> पाचशे रुपये मीटरपर्यंत कापड आहे मीटरवर. आणि ते असते उंची पाच फूट, पाच फूट असं मीटर, तीन फूट धरलं <clears throat> एवढं एवढं एक मीटर एकोणचाळीस एकोणचाळीस इंचाचा एक मीटर असतो. तर हे एक मीटर कापड फक्त दीडशे रुपयाला मिळतं आपल्याला, दीडशे म्हणजे मला त्यातली माहिती.
हम्म.
मग मी त्याला त्याला शिकवलं, म्हणजे सांगितलं थोडक्यात. दादा म्हणलं हे कापड असं मिळतं, एवढं मीटर मिळतं, तेवढं मीटर मिळतं. तर ओके म्हणला, मला शिकू नको म्हणला, तुझ्यापाशीच राहू दे म्हणला, तर देतो म्हणला, आलेल्या रेटमध्ये तुला देतो म्हणला, फक्त शिल शिलाई दे, साडेतीन हजार रुपये दे म्हणला.
म्हणजे
जास्त महाग नसतं, डायरेक्ट होलसेलमध्ये कंपनी जायचं, कुठं जायचं मला ॲड्रेस जर कोणाला पाहिजे असेल सोप्याचं ह्याचं तर मला सगळं पत्ता माहिती आहेत, डायरेक्ट कार्ड फोटो सेंड करतो.
बर
तर ते मीटरवर असतं. मग म्हणून म्हणलं चाललंय, म्हणलं हिशेब करावा आपला, देतं शिलाई करू, कारण शिलाईला पैसे जास्त जातात ना, का तुला जमन देतं शिलाई करायला,
मशीन पाहिजे तर.
लय सोपं आहे ते.
पडदा शिवाय येतो तुम्हाला, पण मशीन पाहिजे.
हम्म, मग ते काय मग पैसे वाचतील, साडेतीन चार हजार रुपये वाचतील.
नाही असू द्या, एवढी माहिती दिली तर द्या ना तेवढं साडेतीन हजार तरी द्या.
प कापडाचं आपण आणलं असतं ग, शंभर रुपये मीटरने आणलं असतं आणि घरी शिवलं असतं. आपलं पाहिलं तर किती मीटर आहे.
पाहिलं तर नाही लय हाय, पाहिलं तर नाही आपलं.
हां मग तर असू द्या,
खिडक्या ठेवताना नको म्हटलं तर नाही ठेवायच्यात,
पण आता तुलाच भारी वाटतंय ना.
पण असू द्या बरं, ह्यांनी लय सांगितली माहिती.
हां, पण काय नाही म्हणजे मित्रांनो, तर ह्या गोष्टीवर विचार काय चाललाय, तेरा तारखेपर्यंत होईल तेवढं काम उरकायचंय.
हम्म.
जर झालं झालं सक्सेस, बऱ्यापैकी काम जर झालं तर तेरा तारखेला वाढदिवस आहे वाटतंय, त्या दिवशीचा मुहूर्त चांगला आहे असं माझ्या बुद्धीला वाटते, मनाला वाटते.
आणि वास्तुशांती करायची
मग त्या दिवशी वास्तुशांती करावी, भोगीच्या आदल्या आपल्या संक्रांतीच्या आदल्या दिवशी करावी असं मला वाटते. पण बघू, मुहूर्त जर जुळला तर ठीक आहे, नाहीतर मग डायरेक्ट उन्हाळ्यामध्ये मग सगळ्यांना सुट्टी असते,
नाही बाबा, मग नाही बाबा,
मग जानेवारी फेब्रुवारी मग मार्चमध्ये, मग तोपर्यंत मग आपली गाडी पण येते.
नाही मग जानेवारीमध्येच.
असं माझं चाललंय विचार. हां तसेच तसं काय होईल होईल तसं होईल, काय एवढा विचार करायचा, राहिलं तर झालं.
बर राहिलं तर झालं हे ना. बरं असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट.
माझं पडद्याचं माप राहिलं या बकीच्या नादात, येते फोन घेऊन आणि
न दाखवाय नको का तुमचं काय चाललंय?
माझ्या मनात लय विचार चाललेले असतात. मी लगेच तुम्हाला सांगत बसतो, आणि मी का सांगतोय बरं हे करायचं ते करायचं, का सांगतोय बरं, हा, का सांगतोय बरं मी, पण मी का सांगतोय तुला?
मला नाही माहिती, तुम्हीच सांगता. सांगत जाऊ नका की ते किती बनवलं बिझनेसचं तुमचं ते टार्गेट?
ठीक काय बिझनेसचं प्रत्येक डिझाईन एक एक बनवली,
दाखवा की डेमोसाठी आम्हाला.
डिझाईन आहेत पण विषय काय
घरी आणावं लागेल पण तुम्हाला.
एक एक डिझाईन बनवली, सहा बनवलेत, त्यातल्या तीन चॉईस करायच्यात आणि एक डिझाईन अशी अशी
हम्म.
एक डिझाईन अशी तसला फॅब्रिकेशनमध्ये एक तसला झोका असतो, झोका असतो असा, ऐकी कसा असा झोका असतो लहान मुलांसाठी, म्हणजे बारक्या मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत तसला झुला असतो.
बरं एक मिनटं पकडा की. हं, बरं तारीख पकडा. हं.
ते एकदम मस्त झुला आहे आणि खूप आवडला आहे.
हं.
फक्त तुम्हाला काय करायचं, त्याला हुक वगैरे जोडून देणार आणि त्याच्यात फक्त तुम्हाला बसून लटकायचं फक्त.
बरं का सांगताय बरं मग?
असलं असलं मस्त ज्याच्या घरी लहान मुलं असतात ना त्यांच्यापासून जे
आपल्या जागा एक आणून अडकवा की म्हणजे रोज दाखवा.
बरं ठीक आहे, ती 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 करूच.
हं.
हा घरी जागा आहे मोरच्या साईडला, आणि हिथं एक अनुष्कासाठी, हिथं एक हित नाही नाही हिथं एक मध्ये अडकवायचं आहे.
इथं नको, इथं नाही, इथं नाही, बाहेर.
नाही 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 ह्यो किती एक अडकवायचा.
घरात कुठं झुला असतो का?
अगं तसला लय बारका शिव असा गोल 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 हे करणार, तसला झोला आहे, लय भारी झोला आहे. मी
बरं असू द्या, बाय सगळ्यांना, good night, sweet dream, take care.
नाही नाही गुड Night नाही. ते कसं मित्रांनो सांगितलेलं बरं. ते कसं असतं, आता जर मी पडद्याचं माप घेतलं तर तीन महिन्यात बसतील, न तर कवर पण बसणार नाही.
हम्म, बरोबर आहे.
विषय असा असतो, त्याच्यामुळं कसं आहे
परत परत विसरून जाते त्यांचं.
ती बकी आहे ना शेजारी,
मी काय करते तुम्हाला?
त्याच्यामुळं आतापासून जर आपण प्रत्येक गोष्टीला केली तर ठीक आहे.
हम्म.
चहा कर एकदा मस्तपैकी फ्रेशमध्ये.
नाही बाबा, आता गार लागतंय या.
आता नाही,
चहा करायचं काय नाही, चहा प्यायचं काय नाही, पण ते भांडी घासताना लय गार लागते.
आता इथं तीन पडदे बसतात, तीन पडदे बसते, तीन पडदे बसते, सत्तर.
Bye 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 bye, good night, good night. आणि थंडी कोणा कुठं कुठं आहे ते पण सांगा. आमच्या इकडे भरपूर थंडी आहे. बाय.
बाय.